मी कालच सांगितलं माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या परिवारावर कराची ती आमच्या पुरावरही केली पाहिजे नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे मी आतापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते मी एक शब्दही बोललो नाही मी पोलीस कमिशनरची एक शब्दारी बोललो नाही मी जे म्हटलं काल मीडियामध्ये आताही तुम्हाला सांगतो पुण्यातलं जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे त्याच्यावरही गुन्हा दाखलो तसं तो केला पाहिजे गाडी चालवणाऱ्याने ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का पळाला का त्या ठिकाणी झालं हे पोलीस चौकशीचा भाग आहे मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल त्याला काही प्रश्न नाही आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही तातडीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा जे निमात आहे अनेक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपया चांगलं झालं यांचाही ॲक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते तेवटी ॲक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो इकडलंही लोकांना मोठी हानी झाली असती गाडीमधल्या लोकांना जे आम आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावांची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ॲक्सिडेंटच्या शिकारी झाले असते त्यांचंही काय झालं असतं आणि ते ज्यांना लागलं आहे बरं झालं कुणा इंजिअर नाही आहे कुणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही ही परमेश्वराची मोठी कृपा आहे मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी